सध्या जगभरात तीस वर्षीय दुबईची राजकुमारी sheikha mahra bin Mohammed bin Rashid Al मकतूमचीच चर्चा आहे. सौंदर्याबरोबरच बिनधास्त सोशल लाईफसाठी ओळखल्या जाणाऱ्या शेखाने नुकताच आपल्या इन्स्टाग्राम अकाउंटवरून बिझनेसमॅन पती शेख माना बिन मोहम्मद बिन मना अल मकतूमला तलाक दिला. sheikha mahra हिने आपल्या इन्स्टा पोस्टमध्ये लिहिलंय की, प्रिय पती, तुम्ही दुसऱ्यांबरोबर व्यस्त असल्याने मी तुम्हाला तलाक देत आहे. काळजी घ्या, तुमची पूर्वाश्रमीची पत्नी. अरब देशात राजेशाही घराण्यातील व्यक्तीने अशा प्रकारे सोशल मीडियाच्या माध्यमातून तलाक देण्याची ही पहिलीच घटना आहे. शेखा महराच्या या पोस्टने फक्त दुबईतच नाही तर संपूर्ण अरब देशांमध्ये खळबळ उडवली. विशेष म्हणजे दोन महिन्यांपूर्वीच मे महिन्यात शेखा एका गोंडस मुलीची आई झाली आहे. शेखा महराच्या आईनेही तलाकचे दुःख झेलले आहे. शेखाच्या आईचं नाव जो ग्रिगोराकोस असून ती ग्रीसची आहे. शेखा महराचे वडील दुबईचे शेख मोहम्मद बिन राशिद अल मखतूम यांच्या सहा पत्नींपैकी महराची आई एक पत्नी होती. शेखा महराच्या जन्मानंतर काही वर्षांनीच शेख मोहम्मद बिन राशिद अल मखतूम यांनी जो ग्रिगोराकोसला तलाक दिला होता. शेखा महराचे पिता शेख मोहम्मद बिन राशिद अल मखतूम यांना सहा पत्नींपासून सव्वीस मुलं आहेत. पण या सगळ्यांमध्ये sheikha mahra ही वडिलांची लाडकी म्हणून ओळखली जाते. यामुळे अरब देशांमध्ये ज्या गोष्टी राजेशाही घराण्यातील इतर महिलांना करण्यास मनाई आहे, त्या शेखा महराला करण्यास परवानगी आहे. शेखा महराला घोडेस्वारीची आवड असून सोशल मीडियावरही ती सक्रिय आहे. मोठ्या इव्हेंटमध्ये तिचा वावर असतो. sheikha mahra समाजकार्यातही पुढे आहे. यामुळे जगभरात तिचा मोठा चाहता वर्ग सुद्धा आहे. शेखा महराची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. या दुबईच्या राजकुमारीबद्दल तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करायला विसरू नका.